Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Manifestation. मॅनिफेस्टेशनचा मराठीत अर्थ प्रकटीकरण, आविष्कार, अभिव्यक्ती, निर्देश, लक्षण, चिन्ह, खूण किंवा भावनाचे जाहीर प्रदर्शन किंवा साक्षात्कार होत आहे. मॅनिफेस्टेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many animals were seen as the manifestation of a deity. दुसरा वाक्य आहे, These riots are a clear manifestation of growing discontent in the society. तिसरा वाक्य आहे, It is a manifestation of the gifts. चौथा वाक्य आहे, The manifestation of her imagination inspired a generation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.